नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, जे लोक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठतात त्यांनी हे शब्द म्हणा. ज्यांना अचानक 3 ते 5च्या दरम्यान जाग येते त्या लोकांनी हे शब्द जरूर म्हणा. हे शब्द जर तुम्ही म्हणाल तर तुमचं आयुष्य निश्चितच बदलून जाईल. चला तर मग कोणते आहेत ते शब्द जाणून घेऊया. तुम्ही कधी लक्षात घेतलं आहे का की सकाळच्या शांततेत जेव्हा संपूर्ण जग शांत असतं तेव्हा तुमची झोप अचानक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान भंग होते. कोणताही आवाज नाही, कोणतेही कारण नाही, तरीही तुमचे डोळे उघडतात. जणू काही एखाद्या अदृश्य शक्तीने तुम्हाला जाग केलं आहे. पण हे आपल्यापैकी फार कमी जणांना अनेकदा घडते. मित्रांनो, ही सामान्य वेळ नाही आहे बरं, हे ब्रह्ममुहूर्त आहे. हा तो रहस्यमय क्षण आहे जेव्हा विश्व आणि आत्म्यामधील अंतर सर्वात कमी असतं. आपल्यापैकी फार कमी लोकांना ही दिव्य हाक अनुभवायला मिळते. पण ज्यांना वाटतं की त्यांच्यासाठी हा फक्त जागे होण्याचा क्षण नाही तर एक उच्च क्षेत्रातून आलेली हाक आहे. आमच्या मागील व्हिडिओमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात की ह्या मागचं रहस्य काय आहे, ह्या रहस्याचं कारण काय आहे आणि काय करायला पाहिजे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आज आपण खोलवर जाऊन विचार करणार आहोत की या अनोख्या वेळी तुमचा आत्मा अस्वस्थ का होतो हे आपण शिकू. हे विश्व तुमच्याशी संवाद साधू, ह्या विश्वाला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. हे विश्व तुमच्याशी संवाद साधू इच्छित आहे आणि याचं लक्षण आहे काही स्वतःला भेटण्याची संधी आहे का? अशी एखादी गोष्ट जी तुम्ही या धावपळीच्या जीवनात कधी ऐकली नसेल. दररोज का नाही? ही अस्वस्थता फक्त याच वेळी घडते. ही शुद्ध ऊर्जा आहे जी फक्त याच तासामध्ये सक्रिय होते का, की तुमच्या विवेकांची धडधड आहे? तयार व्हा. आज आपण पहाटेच्या त्या गूढ तासाचे रहस्य उलगडणार आहोत. जेव्हा झोप तुटत नाही तर आत्मा जागृत होतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की या जगात हजारो आणि अब्जावधी लोक दररोज त्यांच्या इच्छा, त्यांची स्वप्न, त्यांच्या भावना आणि त्यांचे विचार या विश्वाला पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. पण तुम्हाला हे देखील चांगलंच माहिती आहे की पहाटे 3 ते 5 या वेळेत तुमचं संपूर्ण शहर आणि गाव शांतपणे झोपलेलं असतं. सर्वत्र फक्त शांतता आणि शांतताच असते आणि तुमच्या वातावरणातील सर्व कंपने थांबलेली असतात.
आणि आता मला सांगा, जर तुम्ही यावेळी विश्वाला तुमचा संदेश दिला तर ते तुम्हाला जगातील अर्ध्याहून अधिक लोक त्याचे विचार व्यक्त करत असतानापेक्षा जास्त वेगाने ऐकेल. तर तुम्ही स्वतः शहाणे आहात. यावेळी तुमच्या कंपनामध्ये आणि विश्वामध्ये कोणताही अडथळा नाही. तुमची ऊर्जा सहजपणे या विश्वाशी थेट जोडली जाऊ शकते. आता जेव्हा तुम्ही 3 ते 5 या दरम्यान जागे होत असाल तेव्हा तुम्हाला प्रश्न पडतो, काय झाले? मी अचानक का जागा झालो? मी इतक्या लवकर कसा जागा झालो? आणि मी इतक्या लवकर का उठलो? आता तुम्हाला आणखी एक गोष्ट समजून घेणे आवश्यक आहे. या विश्वात काहीही कारणाशिवाय काहीही घडत नाही मित्रांनो. सर्व काही पूर्वनिर्धारित, पूर्वनियोजित आहे. ते पूर्वनियोजित आहे आणि आता प्रत्येक घटनेचं एक कारण असतं, एक उद्देश असतो. यासाठी आपल्याला या विश्वाचे नियम समजून घेणे आवश्यक आहे. मग ते आपले ध्यान असो, चंद्र असो, तारे असो किंवा आपल्या जीवनात घडणारी कोणतीही घटना असो, सर्व काही एकमेकाशी जोडलेलं असतं, एकमेकाशी जोडलेलं असतं. काहीही वेगळं घडत नाही. प्रत्येक गोष्टीचे एक कारण असतं आणि यावेळी जागे होण्यामागे एक मोठं कारण असतं जे आपल्यापैकी अनेकांना माहीत नसतं. आपल्याला माहीत आहे का की हा काळ प्रगट होण्याचा सर्वोत्तम काळ आहे. ह्यावेळी तुम्ही ज्या विचारावर किंवा ज्या कल्पनावर विश्वास ठेवता ते तुमच्या आयुष्यात उन्नतीच्या रूपात प्रगट होऊ लागेल. यावेळी तुमच्या ध्येयाबद्दल विचार करा. तुमच्यात ते साध्य करण्याची शक्ती असेल. यावेळी कोणताही आवाज तुमच्या कंपनाच्या विचारांच्या वारंवारतेला अडथळा आणत नाही. ही वारंवारता त्यांच्या सर्वात कमी स्थितीत असते. यावेळी तुम्ही विश्वावर ऑर्डर देऊ शकता. तुमचे ध्येय मागा, तुम्हाला जे आहे ते पाहिजे आहे ते मागा. कारण यावेळी जेव्हा तुम्ही जागे असता तेव्हा जवळजवळ इतर सर्वजण गाढ झोपेत असतात. संपूर्ण शहरात तुम्ही एकमेव आहात ज्याने ऑर्डर दिली आहे. त्यामुळे तुम्हाला ती सर्वात आधी आणि सर्वात जलद मिळेल. तुम्ही आकर्षित केलेली ऊर्जा थेट तुमच्याकडे खेचली जाते, कारण यावेळी वातावरणातील इतरांच्या लाटा, कंपने, आकांक्षा आणि इच्छा ह्या शांत झालेल्या असतात आणि तुम्हीच एकमेव आहात जे या विशेष वेळेचा वापर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणण्यासाठी करू शकता. संकल्प, प्रगटीकरण आणि ध्यानासाठी हा सर्वोत्तम काळ आहे मित्रांनो.
आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ना, ते बरेच लोक समजून घेतील, स्वीकारतील आणि स्वीकारतील, पण काही जण असेही म्हणतील, हे काय आहे, तो कशाबद्दल बोलत आहे, हे सर्व चुकीचं आहे. परंतु जेव्हा तेही तत्व स्वीकारतील आणि त्यांच्या जीवनात ती लागू करतील तेव्हा त्यांना या सर्वांचा अर्थ समजेल. तुम्ही लेखक असाल, गायक असाल, नर्तक असाल, दिग्दर्शक असाल किंवा कोणत्याही सर्जनशील क्षेत्रात असाल, तुम्ही जे काही निर्माण करता ते तुम्हाला चांगलेच माहीत आहे की तुम्ही एक कलाकार आहात. जर तुम्ही डॉक्टर असाल तर तुम्ही एखाद्याला वाचवून जीवन निर्माण करता. आणि म्हणूनच आपण प्रत्येक जण स्वतःमध्ये एक निर्माता आहोत. काहीतरी नवीन साध्य करण्यासाठी या देवाने दिलेल्या कलेचा वापर करतो आहे. मी हे सांगते कारण जेव्हा तुम्ही कलाकार असताना तेव्हा तुम्हाला तो क्षण अनुभवायला मिळतो जेव्हा तुमच्या भोवती वेगवेगळ्या ऊर्जा फिरत असतात आणि अचानक एक नवीन कल्पना किंवा सर्जनशील विचार मनात येतो जो तुमच्या भविष्यातील कामासाठी फायदेशीर ठरतो. तुमची परिस्थिती काहीही असो, तुम्ही ती कल्पना लगेच कागदावर उतरवता. खरं तर जगातील काही सर्वाधिक विक्री करणारी पुस्तके आणि जगप्रसिद्ध गाणी या क्षणामध्ये निर्माण झालेली आहेत आणि कल्पनावर आधारित केली गेली आहेत. हे का घडतं? कारण तुम्ही त्या दैवी ऊर्जेशी जोडले जात असता. संपूर्ण विश्वावर राज्य करणारी शक्ती, ज्याला आपण देव, सर्वोच्च अस्तित्व किंवा सर्वोच्च शक्ती असं म्हणतो, तीच शक्ती जी तुम्हाला तुमच्या अडचणीवर मात करण्याचे आश्वासन नेहमीच देते. कल्पना करा, जर तुम्हाला एका दिवसाची जबाबदारी देण्यात आली तर तुम्ही सर्वांच्या भावना, प्रार्थना, इच्छा आणि समस्या ऐकून त्या सोडवू शकाल. जसे तुम्हाला एका व्यक्तीच्या समस्येवर उपाय पाठवायचा असेल तर तुम्ही तो संदेश कधी पाठवाल? जेव्हा तुमच्या सर्व फोन लाईन्स व्यस्त असतील आणि लोक त्यांच्या कंपनांनी आणि प्रार्थनांनी सतत तुमच्याशी संपर्क साधत असतील तेव्हा तुम्ही तो संदेश पाठवाल का? की जेव्हा सर्व काही शांत असेल, जेव्हा वातावरणात एक खोल शांतता असेल तेव्हा तुम्ही तो संदेश पाठवाल? अशी शांतता होती जिथे तुमची शक्ती कोणत्याही अडथळ्याशिवाय थेट त्या व्यक्तीपर्यंत पोहोचू शकत. अर्थात त्या शांत वेळेत तुम्ही तुमचा संदेश पाठवाल. आणि म्हणूनच जर तुम्ही अचानक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग नाही, हा एक विशेष आशीर्वाद आहे, कारण तुम्ही निवडलेला आहात. देवाने तुम्हाला अब्जावधी लोकांमधून निवडलेले आहे, जेणेकरून तुम्ही यावेळी त्यांचा संदेश, त्यांची शक्ती, त्याची ऊर्जा प्राप्त करू शकाल आणि तुमच्या आयुष्यात तो चमत्कार म्हणून प्रगट करू शकाल. पहाटे 3 ते 5 या दरम्यानचा जो संवाद असतो तो दैवी संवाद म्हणजेच तुम्ही विश्व स्वतः तुम्हाला बोलावते. लोक सहसा म्हणतात, सकाळ होण्यास अजून बराच वेळ आहे, मला आणखी थोडं झोप घेऊ दे किंवा मला अजून थोडं झोपायचं आहे. तर इथेच सर्वात मोठी तुमची चूक होत असते. जेव्हा तुम्ही अचानक पहाटे 3 ते 5 या दरम्यान जागे होता आणि घड्याळाकडे पाहता आणि म्हणता, अरे सकाळ होण्यास अजून बराच वेळ आहे, मला झोपू दे यार. आणि मग तुम्ही स्वतःला झोपायला भाग पाडता. म्हणजे जणू काही विश्व तुम्हाला हाक मारते आहे आणि तुम्ही फोन ठेवता आणि म्हणत असता, आता नाही, मला खूप झोप लागली आहे, आपण नंतर बोलूया का? आणि कल्पना करा, विश्व तुम्हाला हाक मारत आहे, ते म्हणत आहे की माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी आहे. हा एक खास आणि शक्तिशाली संदेश आहे जो तुम्हाला तुमच्या पुढच्या सर्वाधिक विक्री होणारा लेखक बनू शकतो. तुम्ही जगातील सर्वात सर्वश्रेष्ठ प्रभावशाली व्यक्ती बनू शकता. लवकर उठा, मी काय सांगतो ते ऐका. पण तुम्ही उत्तर देता, सकाळी 5 वाजले आहे, कृपया नंतर परत कॉल करा, मला खूप झोप लागली आहे. आणि मग तुम्हाला तो दैवी संदेश चुकतो. जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान जागे झालात तर तो योगायोग नाही, हा विश्वाने पाठवलेला संदेश आहे. तुम्हाला निवडले आहे, ते तुमच्याशी संवाद साधू इच्छिते. आता प्रश्न असा आहे की तुम्ही त्याच्या हाकेला कसे उत्तर देता? तुम्ही स्वतःला त्या दैवी ऊर्जेशी कशी जोडता? पहिली पायरी ग्राउंडिंग, ऊर्जेचा पहिला स्पर्श. जेव्हा तुम्ही जागे व्हाल आणि हे लक्षात येईल की ही सामान्य जागृती नाही, तेव्हा प्रथम तुम्ही तुमचे पाय जमिनीवर ठेवा. तुमचे पाय जमिनीला स्पर्श करतात, तुम्ही जमिनीवर स्थिर होता. तुमच्या सभोवतालची ऊर्जा तुम्हाला स्पर्श करते. तुम्ही एका लहरी क्षेत्रात प्रवेश करता जिथे विश्व तुमच्याशी थेट संवाद साधते. आणि दुसरी पायरी म्हणजे जेव्हा तुमची पाठीचा कणा सरळ असतो तेव्हा तो एक ऊर्जा वाहिनी बनतो. खाली पृथ्वीपासून वरच्या विश्वापर्यंत आता ऊर्जा तुमच्यामधून वाहू शकते. पाठीचा कणा सरळ असणे हा एक संकेत आहे की मी आता तयार आहे. ब्रह्मांड मी आता तुमचा संदेश ऐकण्यासाठी मोकळा आहे. आणि तिसरी पायरी म्हणजे तळवे वर आणि तोंड करून तुमचे हात गुडघ्यावर ठेवा. तुमचे तळवे वर उघडा. हा एक संकेत आहे की विश्व येथे आहे, मी तुमचा संदेश स्वीकारण्यास तयार आहे. आता तुम्ही पूर्णपणे ग्रहणशील स्थितीत आहात. आणि चौथी पायरी, एक दीर्घ श्वास घ्या आणि तुमचं मन शांत करा आणि हळूहळू आणि खोलवर श्वास घ्या. प्रत्येक श्वासासोबत तुमचे विचार, तुमची चिंता, तुमची भीती आणि तुमचा आळस तुम्ही सोडत आहात असे अनुभवा. तुमचं मन शांत झाल्यावर विश्व तुमच्याशी संवाद साधू लागते. शब्दात नाही तर ऊर्जा, भावना आणि संवेदनाच्या स्वरूपात. आणि पाचवी पायरी आहे विश्वाचा संदेश ताबडतोब लिहा. लक्षात ठेवा, विश्व अनेकदा स्वप्नाद्वारे तुमच्याशी संवाद साधू शकते, परंतु जर तुम्ही ते स्वप्न किंवा विचार 3 सेकंदात लिहून ठेवले नाही तर तुम्ही ते विसराल. जागे झाल्यानंतर काही सेकंदातच मेंदूतून 90% संदेश पुसले जातात मित्रांनो. मग तुम्ही दिवसभर म्हणत राहाल, मला काहीतरी आठवत होतं, ते खूप महत्त्वाचं होतं. पण म्हणूनच तुम्हाला एकदा हा संदेश मिळतात, दृश्य, शब्द असो, विचार किंवा भावना, तो लगेच लिहून ठेवा, तो कॅप्चर करा, रेकॉर्ड करा आणि सकाळी जेव्हा तुम्ही पूर्णपणे सतर्क असाल तेव्हा तो डिकोड करा. पण एक इशारा, जेव्हा हा दैवी संकेत येईल तेव्हा तुमचे जागरूक मन तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करेल. अरे ते काहीच नव्हते, ते फक्त एक स्वप्न होतं, परत झोप. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही आयुष्यातील कठीण काळातून जात असाल, जर तुमची ध्येय, तुमचा उद्देश, तुमचे उत्तर शोधत असाल तर आता वेळ आहे. हा विश्वाचा सर्वात मोठा संकेत आहे. आणि म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठाल तेव्हा तो जाऊ देऊ नका. तुमचे पाय जमिनीवर ठेवा, तुमच्या पाठीचा कणा सरळ करा, तुमचे तळवे उघडा, श्वास घ्या, तुमचं मन शांत करा आणि म्हणा, विश्व, मी तयार आहे. तुम्ही मला कोणताही संदेश देऊ इच्छिता. जर मी तो पूर्ण विश्वासाने आणि प्रेमाने स्वीकारला तर तुम्हाला मिळणारा अनुभव तुम्हाला बदलून टाकेल. एक गुपित तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सुचवायचं आहे. चला बघा, जेव्हा तुम्हाला 3 ते 5 या दरम्यान, पहाटे 3 ते 5 या दरम्यान जर जाग येत असेल तर विश्वाचे एक चिन्ह देखील आहे. हा केवळ योगायोग नाही मित्रांनो, तर विश्वाचा संदेश आहे की आता या दैवी संकेतांना कसे समजून घ्यावे, त्यांची ऊर्जा कशी अनुभवावी आणि ते संदेश तुमच्या जीवनात लागू करून अशक्य कसे शक्य करावे हे शिकण्याची वेळ आता आली आहे. तर मी या तत्वावर आधारित अनेक कथा वाचल्या आहेत. लोकांनी दुपारी 3 ते 5 वाजल्याच्या दरम्यान हा पवित्र काळ ओळखला आहे. त्यांनी लपलेल्या संकेतांना गांभीर्याने घेतले आहे. ते त्यांच्या जीवनात लागू करून त्यांनी पूर्वी अशक्य वाटणाऱ्या आव्हानावर मात केली आहे. ही एक नम्र विनंती आहे. मला मनापासून इच्छा आहे की जेव्हा जेव्हा विश्व तुम्हाला हाक मारेल तेव्हा तेव्हा तुम्ही त्याची हाक ऐकण्यास तयार असाल. तुमचे कंपन सकारात्मक ठेवा, कारण जर तुम्ही या विशिष्ट वेळी अचानक जागे झालात तर याचा अर्थ तुम्ही विश्वाच्या लाटांच्या श्रेणीत प्रवेश केला आहे. तुमचा अनुभव तुम्ही माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. तर धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला हाईपसुद्धा करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.